हरे कृष्णा. श्रीमद भगवद गीता जशी आहे तशी, अध्याय 1, श्लोक 23. योत्स्यमानान अवक्षे अहम य एतत्र समागतः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. तर श्लोक क्रमांक 22मध्ये अर्जुन भगवंत श्रीकृष्ण यांना म्हणत आहे, हे अच्युत, माझा रथ दोन सेनांच्या मध्यभागी घेऊन चल. थोर वैष्णव आचार्य श्रील बलदेव विद्याभूषण त्यांच्या गीताभूषण टीकेमध्ये अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण यांचे भाव प्रकट करत आहेत. तर ज्यावेळी अर्जुन म्हणत आहे की हे अच्युत, माझा रथ दोन सेनांच्या मध्यभागी घेऊन चल, त्यावेळी भगवान श्रीकृष्ण यांचा भाव आहे की हे अर्जुन, तू तर योद्धा आहेस, लढावय्या आहेस, बघ्या तर नाही आहेस, मग तुला का बघायचं आहे? तर त्यावर अर्जुनांचा भाव हा आहे की हे भगवान, युद्धामध्ये माझे मित्र आणि नातेवाईक की जे माझ्या बाजून आहेत त्यांना मला पाहायचं आहे, आणि असे मित्र आणि नातेवाईक ज्यांच्याशी मला लढायचं आहे त्यांनाही मला बघायचं आहे. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण यांचा भाव आहे की काही मित्रतेने शांतता येईल, कारण भगवान श्रीकृष्ण शांतिदूत म्हणून हस्तिनापूरमध्ये गेले होते, पण दुर्योधन याने पांडवांचा हिस्सा देण्यास नकार दिला होता. म्हणून भगवान श्रीकृष्णांचा भाव आहे की हे अर्जुना, तुला मित्र पाहण्याची इच्छा आहे तर काय मित्रता येईल, शांतता येईल? त्यावर अर्जुनांचा भाव आहे की योत्स्यमानान अवक्षे अहम, योत्स्यमानान पलीकडची जी पार्टी आहे ती युद्धासाठी इच्छुक आहे, त्यामुळे हे भगवंता, युद्धाची काय वाटाघाट होणार नाही आहे, मांडवली काय होणार नाही आहे, पण दुर्बुद्ध धृतराष्ट्रपुत्र जे आहेत, दुर्बुद्ध का? कारण ह्या युद्धाच्या कारणाने त्यांच्यावर जी काळाची झडप आहे ती त्यांना दिसत नाही आहे, म्हणून ते दुर्बुद्ध. तर ह्या दुर्बुद्ध धृतराष्ट्रपुत्रांना प्रसन्न करण्यासाठी कोण कोण योद्धे आले आहेत त्यांना मला पाहायचं आहे. आणि श्रील प्रभुपाद तात्पर्यामध्ये लिहितात की अर्जुनाला काही वाटाघाटी करायच्या नाही आहेत, पण त्याला अपोजिट पार्टीची जी स्ट्रेंथ आहे ती जाणून घ्यायची आहे.
आणि श्रील प्रभुपाद या श्लोकावरती प्रवचन देताना ईशोपनिषदमधील प्रथम श्लोक उद्धृत करताना सांगतात, ईशावास्यम इदम सर्वम यत्किंच जगतयाम जगत. या जगामध्ये जे काही आहे, चल अचल, सजीव निर्जीव, त्याचे नियंत्रक कोण आहेत? ईशावास्यम. ईश्वर त्याचे नियंत्रक आहेत, ईश्वर त्याचे भोक्ता आहेत, एन्जॉयर आहेत, ईश्वर त्याचे मालक आहेत, प्रोप्रायटर आहेत. म्हणून तेन त्यक्तेन भुंजीता, म्हणून त्या ईश्वरांनी आपल्यासाठी जे दिलेलं आहे मनुष्याने केवळ त्याचा स्वीकार करावा. आणि मागृद कस्य स्विदधनम, आणि इतर गोष्टी ह्या कोणाच्या मालकीच्या आहेत हे समजून त्याने त्या एक्सेप्ट करू नयेत. केवळ भगवंतांच्या कृपेने जे मला मिळत आहे त्याचा त्याने स्वीकार करावा, अतिक्रमण करू नये. तर दुर्योधन ह्या ठिकाणी पांडवांच्या जी संपत्ती आहे, जो वाटा आहे, त्याच्यावरती अतिक्रमण करत आहे, म्हणून दुर्बुद्धी. दुर्बुद्धी. तर सुबुद्धी काय आहे? भगवान श्रीकृष्ण परमनियंत्रक आहेत, तेच परमभोक्ता आहेत आणि त्यांनी माझ्यासाठी जो काही निर्धारित कोटा ठेवला आहे तो मी प्रसाद म्हणून स्वीकारावा आणि त्यातच समाधानी राहावं आणि अननेसेसरी वेळ न दवडता तो वेळ भगवत प्राप्तीसाठी लावणे ही झाली सुबुद्धी. म्हणून वेदांत सूत्र सांगतं, अथातो ब्रह्म जिज्ञासा. आता हे मनुष्य शरीर प्राप्त झालं आहे तर आता तू हा विचार करू शकतो की मी इतकं दुःख का भोगत आहे, मला सुखाची इच्छा आहे तरीही दुःख माझ्या पदरी का पडत आहेत, मी कोण आहे, भगवान श्रीकृष्ण कोण आहेत, ही सृष्टी काय आहे आणि माझा आणि भगवंतांचा काय संबंध आहे. ही जर पृच्छा मनुष्य करत असेल तर ती सुबुद्धी झाली. पण मनुष्य जर प्राण्यांप्रमाणे जीवन जगत असेल, दुर्बुद्धी. म्हणून आपण या दुर्बुद्धीतून सुबुद्धीकडं गेलं पाहिजे. तमसोमा ज्योतिर्गमय. हरे कृष्ण.